आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कर्जाला कंटाळून दाम्पत्याने नदीत उडी घेऊन संपवले जीवन. त्याआधी सेल्फी घेतली व लोकेशन कुटुंबियांना पाठवले. मन सुन्न करणाऱ्या या घटनेत पती पत्नीने गंगा नदीत उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी दोघांनी सेल्फी घेतली व त्यानंतर गंगा नदीत उडी मारली. गंगा नदीत जीव देण्यासाठी ते ऐंशी किलोमीटर अंतर मोटारसायकलीवरून प्रवास करत हरिद्वारला पोहोचले होते. पोलिसांना सुसाईड नोट आढळली आहे. त्यामध्ये आत्महत्येचं कारण सांगितलंय. आत्महत्या केलेले दाम्पत्य सहारनपूरमधील आहे. हा व्यक्ती सराफा व्यावसायिक होता. गंगा नदीत उडी मारून आत्महत्या करण्यासाठी तो पत्नीसह मोटारसायकलीवर शनिवारी रात्री हरिद्वारला पोहोचला होता. तिथे गंगा नदीवरील पुलावर दोघांना एकमेकांच्या हातात हात घालून घेत सेल्फी घेतली व गंगा नदीत झोकून दिले. पतीचा मृतदेह सापडला असून पत्नी बेपत्ता असून तिचा शोध घेतला जात आहे. सुसाईड करण्याआधी दाम्पत्यानं व्हॉट्सअपवर एक नोट पाठवली होती. त्यामध्ये लिहिलं होतं की मी कर्जाच्या दलदलीत असा काही फसलोय की बाहेर येता येत नाही. मरण्यापूर्वी आम्ही आमचे फोटो शेअर करत आहोत. पोलीस तपासात समोर आलंय की व्यावसायिकावर दहा कोटी रुपयांचं कर्ज होतं. आत्महत्या केलेलं पतीचं नाव सौरभ बब्बर, वय वर्ष पस्तीस होतं. ते कोतवाली क्षेत्रातील किशनपुरा इथं राहत होता. सौरभ घरातच श्री आई ज्वेलर्स नावाने दुकान चालवत होता. सौरभचा विवाह पंधरा वर्षापूर्वी मोना बब्बर हिच्याशी झाला होता. सौरभला दोन मुलं आहेत. बारा वर्षाची मुलगी श्रद्धा आणि दहा वर्षाचा मुलगा संयम. सौरभचा मुलगा दिव्यांग आहे. पाच वर्षापूर्वी सौरभ व त्याच्या लहान भाऊ विभक्त झाले होते. त्यानंतर सौरभ आपल्या आई-वडिलांपासून वेगळा राहत होता. लहान भाऊ आई-वडिलांसोबत गोविंदनगर इथे राहत होता. सौरभ सोन्या चांदीसोबतच कमिटीचे कामही करत होता. कमिटीत लोक आपला पैसा जमा करत होते व ते व्याजासह परत करत होते. दरम्यान सौरभचा व्यापार ठप्प झाला होता व सौरभवर दहा कोटी रुपयांचं कर्ज झालं होतं. त्याच्याकडे लोक पैशाचा तगादा लावत होते. सौरभनं ही गोष्ट आपली पत्नी मोना हिला सांगितली, त्यामुळे हे दाम्पत्य त्रस्त होते. सुसाईड नोट करण्यापूर्वी सौरभनं आपल्या दोन्ही मुलांना सासू सासऱ्याकडे पाठवलं होतं. त्यांनी म्हटलंय की आत्मा महत्त्वाच्या कामासाठी जात आहोत, आल्यानंतर मुलांना घेऊन जातील. त्यानंतर ते बाईकवरून हरिद्वारला आले व तिथं गंगा नदीत उडी मारून जीव दिला.